आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने 1 जून 2016 रोजी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जमिनीच्या प्रश्नावर आणि शेतीच्या पिकाच्या हमीभावाच्या कायद्यासाठी पहिल्यांदा शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात संप घडवून आणला. त्या संपाच्या अनुषंगाने दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकार भाजपाचा आणि राज्य सरकार भाजपाचा शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने काढून घेण्यासाठी अधिग्रहणाचा कायदा आणतो आहे. जे वनजमीन आणि गायरान जमीन आहे ते कसणाऱ्या लोकांना देण्याऐवजी सोलार कंपनीला देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार करतो आहे. याच्या विरोधामध्ये लोकशाही पद्धतीने जमीन वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मंजूर करून घेण्यासाठी जेव्हा लोक रस्त्यावरती येणार, लढणार, तेव्हा सरकार लोकसुरक्षा कायद्याच्या नावाने जनतेला दडपून काढण्याचा कायदा आणतो, 2-2 वर्ष जेलमध्ये घालण्याचा. त्याचा जबरदस्ताने आम्ही या ठिकाणी विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आज या ठिकाणी SDO कार्यालय, कलेक्टर कार्यालयावरती हा आम्ही मोर्चा आणलेला आहे. महाराष्ट्र सरकारला लोकशाहीची चाड असेल, या देशातल्या जमीन कसणाऱ्या लोकांची चाड असेल, त्यांना ताबडतोबीने जमिनीचे मालकी हक्क द्या, कंपनीची दलाली करणे बंद करा. त्यामुळं शेतकऱ्यांचा कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकरी आज शेताला पाणी नाही, पाणी चोरलं जातो, शेतकऱ्यांची महागाई वाढल्या जातं, तरुणांना रोजगार नाही. आज चौ बाजूनं या देशातल्या जनतेवरती हल्ले चालू आहे आणि दुसऱ्या बाजूनं जात आणि धर्माच्या नावाने लोकांना त्यांच्या प्रश्नापासून दूर बाजूला घेऊन जाऊन नाही त्या मुद्द्यावरती लोकांमध्ये दंगे लावणं, लोकांमध्ये फूट पाडण्याचं काम चालू आहे. तेव्हा देशाची लोकशाही, देशाचं संविधान आणि आपली जमीन जी आहे ते वाचवण्याचा दिवस असल्यामुळे गायरान आणि नवाटीचे जमिनीचे मालकी हक्क द्या. घरकुल जे आहे त्याला 2 लाखाचे 5 लाख रुपये करा. शेतकऱ्यांचं जे काही जमीन धान्य जे खरेदी करण्याचे केंद्र आहे ते ताबडतोब सगळे सुरू करा. यासह सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी SDO कार्यालयासमोर हा विरोध प्रदर्शन करतो आहे. महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने सर्व जनविरोधी धोरण ताबडतोब वापस घेतली पाहिजे, असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो.
अरे जमीन आमच्या हक्काची, गायरान जमीन कसणाऱ्यांच्या नावे झालीच पाहिजे. नवाटी पट्टे नवाटी धारकांच्या नावे झालेच पाहिजे.